कल्याण पूर्वेत आज दुपारी 3 वाजताच्या सुमारास तिसगाव रोड म्हसोबा चौकात एक जुनाट झालेले नारळाचे झाड मेडिकल दुकान आणि घरावर कोसळल्याने दुकान आणि घराचे नुकसान झाले आहे. ही माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पडलेले झाड इलेक्ट्रिक कटरने कापून दूर करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू केले. हे नारळाचे झाड जुनाट होते. आज पाऊस कमी असला तरी वारा सुटला होता. वारा सुटल्याने जुनाट नारळाच्या झाडाची मुळे कमकुवत झाली होती. ते दुपारी कोसळले. हे झाड मेडिकल दुकानसह एक घरावर पडले. या घटनेत कोणतीही जखमी झालेली नाही. ही घटना घडतेच परिसरातील नागरिकांसह दुकानात औषधे घेत असलेले ग्राहकांनी पळ काढला. हे झाड पडल्याने या परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला. विजेचे तारा झाड पडल्याने तुटले आहेत. जवळच असलेले विद्युत रोहित कोलमडले आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे अधिकारी भाऊसाहेब पगार यांनी धाव घेत पडलेले झाड इलेक्ट्रिक कटरने कापून दूर करण्याचे काम केले आहे. या घटना घडल्याचे कळताच शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड या प्रभागातील जुनाट आणि धोकादायक झालेली झाडे पाडण्यात यावी अशी मागणी गायकवाड यांनी केली आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की जुनाट आणि धोकादायक झाडे तोडण्यात यावी अशी मागणी महापालिका प्रशासनाकडे यापूर्वीच केली होती. त्यांनी लक्ष दिले नाही, त्यामुळे ही घटना घडली. या घटनेत कोणाचा जीव गेला असता. आता तरी महापालिकेने जागे होऊन जुनाट असलेली धोकादायक झाड तोडण्याची कारवाई करावी याकडे लक्ष वेधले आहे.
कल्याण पूर्वेमध्ये अनेक झाडं अशी आहेत जी निर्जीव अवस्थेत आहेत. त्यातलंच हे नारळाचं झाड हे सुद्धा निर्जीव अवस्थेत होतं आणि पावसाळ्यामध्ये ते अतिशय खालचं जे त्यांचं मूळ आहे ते कुंजलेलं होतं. त्यामुळे ते अचानक पडल्यानंतर त्या ठिकाणी अनेक दुकानांचे आणि घराचे नुकसान झालेले आहेत. त्याचप्रमाणे इकडचं विद्युत पुरवठा पूर्णपणे निकामी झालेला आहे, बंद झालेला आहे, ट्रान्सफॉर्मर उडालेलं आहे. या ठिकाणी अतिशय या परिसरातले लोक भयभीत झालेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी आता फायर ब्रिगेड आलेले आहे आणि ते आपलं काम करत आहेत. मला महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगावं असं वाटतं की आपण अनेक अजून झाडं इथे बघा, समोर अजून झाडं आहेत, ती सगळी झाडं निकामी झालेली आहेत आणि कुजलेल्या अवस्थेत आहेत. एखादी मोठी दुर्घटना याच्यापुढे होऊ नये त्याची दक्षता घेऊन वेळीच त्याचं उपाययोजना करून ते इथून काढून यावे अशी विनंती करतो.